दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी परिसरातून धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वळसंग पोलीस स्टेशन अंकित घरकुल पोलीस चौकीच्या हद्दीत जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा क ग्रुप समोरच अवैध दारू धंदा, मटका, मावा, गुटखा विक्री आणि पैसे लावून कॅरम खेळण्याचे दुकान उघडपणे सुरू असल्याचे समोर आले आहे. शाळेच्या केवळ शंभर मीटर अंतरावरच बेकायदेशीर धंदे सुरू असल्यामुळे पालक आणि नागरिकांमध्ये गंभीर चिंता निर्माण झाली आहे. शिक्षणाच्या पवित्र जागेजवळ अशा अवैध व्यवसायांचे अड्डे चालू असणे हे कायद्यालाच थेट आव्हान असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. ज्या शाळेत लहान मुलांना संस्कार, शिस्त आणि शिक्षण मिळायला हवे, त्या शाळेच्या परिसरातच दारू आणि गुटख्याचा उघडपणे व्यापार होत असल्यामुळे समाजात चुकीचा संदेश जात आहे. नागरिकांचा थेट सवाल आहे, पोलीस प्रशासन याकडे का दुर्लक्ष करत आहे? अन्न औषध प्रशासनाकडून अद्याप कारवाई का होत नाही? शाळेसमोर सुरू असलेले हे धंदे तात्काळ बंद होणार का नाही? या सर्व प्रकारामुळे प्रशासनाच्या भूमिकेवर मोठा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. आता कारवाई होणार का, की हा बेकायदेशीर खेळ असाच सुरू राहणार, हा प्रश्न आज संपूर्ण दक्षिण सोलापूरमध्ये चर्चेत आहे.